1 एप्रिलपासून वाहनांना फास्टॅग बंधनकारक करण्यात आलेला आहे. फास्टॅग नसल्यास दुप्पट टोल भरावा लागणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ द्वारे चालवल्या जाणाऱ्या सर्व टोल प्लाझावरती आता फास्टॅगद्वारे पैसे भरणे बंधनकारक असणार आहे. मात्र जे वाहनधारक या पद्धतीचा स्वीकार करणार नाहीत किंवा या पद्धतीने शुल्क भरण्यास असमर्थ असतील तर त्या वाहनधारकांना 1 एप्रिल नंतर दुप्पट टोल भरावा लागणार आहे. हा निर्णय भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने निश्चित केलेल्या धोरणांशी आणि रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या निर्देशाशी सुसंगत असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, फास्टॅग आता बंधनकारक करण्यात येणार आहे. याआधी अशा सूचना देण्यात आल्या होत्या वारंवार, मात्र अजूनही काही वाहनधारक जे आहेत त्यांच्याकडे फास्टॅग नाहीये आणि आता टोल दुप्पट करण्यात येणार असल्याचं म्हटलं जातंय. काय अधिकचा तपशील?
जान्हवी, आता समोर आलेली ही मोठी गोष्ट आहे आणि फास्टॅग संदर्भातली खरं तर ही मोठी बातमी म्हणावं लागेल, कारण 1 एप्रिल 2025 पासून सर्व वाहनधारकांना, राज्यातील जेवढे वाहनं आहेत त्यांना फास्टॅग जो आहे तो बंधनकारक करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भातल्या निर्णयाला काही दिवसांपूर्वी राज्य मंत्रिमंडळात मंजुरी देण्यात आलेली आणि आता त्यानंतर 1 एप्रिलपासून या निर्णयाची अंमलबजावणी जी आहे ती करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे 1 एप्रिलपासून ज्या कोणत्या वाहनांना फास्टॅग नसणार आहे त्यांना दुप्पट टोल जो आहे तो भरावा लागणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. आणि टोलची प्रक्रिया अधिक कार्यक्षम करण्यासाठी आणि टोलवरील लागणारा वेळ आणि फास्टॅगचा गोंधळ टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. हा निर्णय भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने म्हणजेच NHAI यांनी निश्चित केल्याच्या धोरणाशी आणि रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाशी निर्देशांशी सुसंगत असल्याचं देखील आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.